श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, येत्या अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहे वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. या मौनी अमावस्येचा प्रारंभ सतरा जानेवारीला रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती अठरा जानेवारीला रात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी संपूर्ण दिवसभर ही अमावस्या तिथी असणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या जी असते तर ती अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या अमावस्येला व्रत देखील केले जाते. मौनी अमावस्या म्हणजेच या दिवशी मौन पाळले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या अमावस्येला मौन पाळावे, परंतु आपल्या सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणं शक्य होत नाही. परंतु जे साधू असतात, ऋषीमुनी असतात, तर ते या मौनी अमावस्येच्या दिवशी मौन पाळत असतात. आता या दिवशी जरी आपल्याला मौन पाळणं शक्य नाही झालं तरीही चालेल, परंतु या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे. म्हणजेच काय, या दिवशी चुकूनही वादविवाद, क्लेश हा करायचा नाही. यामुळे आपल्याला अनेक फायदे आहेत तर ते होत असतात. त्याचबरोबर या दिवसाचं महत्त्व जे आहे ते देखील आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणून या दिवशी चुकूनही वादविवाद तुम्ही करू नका किंवा कामाव्यतिरिक्त जास्त या दिवशी बोलू नये असे सांगितले जाते. आपल्या हिंदू धर्मांमध्ये अमावस्या तिथी ही स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही मौनी अमावस्या तिथी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी यांच्या पूजेसोबतच पितरांची देखील पूजा केली जाते. सर्व अमावस्यांपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या मौनी अमावस्येला पौष अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण विधी केले जातात, त्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रानुसार या मौनी अमावस्येच्या दिवशी काही झाडांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो, पितृदोष दूर होतो, त्याचबरोबर घरातील दारिद्र्य हे देखील नष्ट होते. तसेच जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होऊन जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे.
या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी दरिद्रता संपेल. जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अठरा जानेवारीला रविवारच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे, कारण संपूर्ण दिवसभर अमावस्या तिथी असणार आहे. म्हणून संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत तर ते आपण करू शकतो. यंदा मौनी अमावस्येला एक अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो सुद्धा निर्माण झालेला आहे. तर तो म्हणजे यावेळी मौनी अमावस्येला अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्य आणि चंद्राचा एक दुर्मिळ संयोग मकर राशीत निर्माण होत आहे. त्यामुळे शनीची राशी असलेल्या त्रिग्रही योगांची निर्मिती होत आहे, ज्यामुळे एक अत्यंत शुभ योग निर्माण होतो. या दिवशी सूर्य आणि चंद्राचा संयोग खूप फायदेशीर मानला जातो आणि म्हणून या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होत आहे. आणि सर्वार्थ सिद्धी योग हा इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचा योग मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपी सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्यामुळे त्या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडांची पूजा जर आपण केली तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात.
आणि म्हणून जर भरपूर दिवसातून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा या असतातच आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट, तडजोड करत असतो. परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न केले किंवा कितीही कष्ट केले तरीही आपली कोणती इच्छा ही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असेल, काही ग्रह हे अशुभ स्थितीमध्ये असेल तर आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही. आणि म्हणून जर या अमावस्येच्या दिवशी आपण या झाडांची पूजा केली तर नक्कीच आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. जर आपल्या घराला, कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. पितृदोषामुळे घरात सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतात. मग ही भांडणं नवरा बायकोंची असतात, आई मुलांची असतात किंवा पितृदोषामुळे मुलांची प्रगती देखील होत नाही. मुलं घरात सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात किंवा पितृदोषामुळे घरामध्ये पैसा हा देखील स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत असते. त्याचबरोबर कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. प्रत्येक कामामध्ये अपयश येत असते. जर तुमच्याही आयुष्यामध्ये यासारख्या समस्या असतील तर तुम्ही नक्कीच या मौनी अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करून या झाडांना स्पर्श करा. या दिवशी या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील गरिबी, दरिद्रता ही देखील दूर होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल किंवा तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. जर ते शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघर या दिवशी आवर्जून स्वच्छ करावं. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करायचा आहे. आता यामध्ये पहिले झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे आणि या मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं, तर ते घ्यायचं आहे आणि त्या दुधात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीच्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालून कापसाची वात लावायची आहे आणि असा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर जो लाल रंगाचा मौली धागा असतो तर तोच तुम्हाला लागणार आहे. जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे हा मौली धागा जो आहे तर तो तुम्हाला भेटून जाईल, ज्याला रक्षासूत्र असे देखील म्हटले जाते. तर तो सुद्धा तुम्हाला आणायचा आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर हे जे दूध आहे तर हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हा धागा जो आहे तर तो तुम्हाला या तुळशीला बांधायचा आहे. तुळशीला धागा बांधल्याने भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर आपल्या उजव्या हाताला स्पर्श या तुळशीला करायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर आपल्याला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना आपली इच्छा जी आहे ती अवश्य व्यक्त करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा उपाय अगदी श्रद्धेने आणि मनोभावे केला तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होतात. म्हणून तुम्ही या झाडाची पूजा अवश्य रविवारी मौनी अमावस्येला करायची आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडामध्ये त्रिमूर्तीचा वास असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. या झाडाच्या पानामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि या झाडाच्या खोडामध्ये आपले पितृ वास करतात.
त्यामुळे आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर साधं तेल तुम्ही दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल. दुहेरी कापसाची वात करून दिव्यामध्ये लावायची आहे आणि यानंतर हा दिवा आणि हे जल घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा त्या झाडाच्या खोडापाशी प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर या वृक्षाला सात वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा जप करावा. पूर्वजांचे स्मरण करावे किंवा ओम पितृदेवताय नमः असं देखील म्हणायचं आहे. आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की या अमावस्येच्या दिवशी या झाडांमध्ये आपले पूर्वजसुद्धा वास करतात आणि जेव्हा अशा पद्धतीने आपण त्या वृक्षाची पूजा करतो तेव्हा प्रखर पितृदोष हा देखील दूर होत असतो. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. मौनी अमावस्येला बेलाच्या झाडाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे आणि मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकरांची देखील पूजा केली जाते, कारण ही अमावस्या त्यांना देखील समर्पित आहे. या मौनी अमावस्येला बेलवृक्षाची विधिवत पूजा करून जल अर्पण करावं. यामुळे जीवनात चांगले परिणाम मिळतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी एक स्वच्छ पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे अक्षदा म्हणजेच थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. एक गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन आपल्याला बेलाच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जल या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर त्याच वृक्षाखाली बसून तुम्हाला एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे.
तर अशा पद्धतीने ही तीन झाडे आहेत. तर या झाडांची पूजा आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायची आहे. आता या तीन पैकी तीनही झाडं तुमच्या घराजवळ असेल, अगदी तुम्हाला या तिन्ही झाडांची पूजा करणं शक्य असेल तर या तिन्ही झाडांची पूजा तुम्हाला अवश्य करायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.